एक नारी सब पे भारी असं एका वाक्यात विश्लेषण करायचं ठरवल्यास ते शेवगाव-पाथर्डीचं करता येतं. नात्यागोत्याचं राजकारण, मतांचं धृविकरण, जातीपातींबाबत विखरी टीका, पातळी सोडून केलेली भाषणे, स्वकियांनीच पाठीत खुपसलेला खंजीर असं सगळं शेवगाव-पाथर्डी विधानसभेत पाहायला मिळालं. मात्र तरीही मोनिका राजळे यांनी हॅट्रीक करत दिमाखदार विजय मिळवला. शांत सुसंस्कृत म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ यंदा खूप बदललेला दिसला. तरीही गेल्या पाच वर्षात केलेली विकास कामे, मतदारांशी असलेला थेट संपर्क, लाडक्या बहिणींची साथ आणि स्वतःतील सुसंस्कृतपणा या जोरावर मोनिका राजळेंनी आपला गड राखलाच. काय आहेत राजळेंच्या विजयाची कारणे? चंद्रशेखर घुलेंना काय नडलं? प्रताप ढाकणेंना लोकांनी का नाकारलं? काकडेंचा फुगा कसा फुटला? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधणारा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी प्रेक्षकांच्या विनंतीबाबत एक अपडेट सांगते. जिल्ह्याचं नाव बदललंय, Ahmednagar ऐवजी आता अहिल्यानगर झालंय. चॅनलचं नाव अहिल्यानगर लाईव्ह करा अशी कमेंट आमच्या सगळ्या माध्यमांवर रोज येत आहेत. आम्हालाही जिल्ह्याचा व नावाचा अभिमान आहे, परंतु काही टेक्निकल अडचणींमुळे नावातील बदलाला थोडा उशीर होतोय. पण काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबत कायम आहोत. चॅनलचं नाव असं सहजासहजी बदलता येत नाही, मात्र बातमीत आमचा अहिल्यानगर जिल्हा असाच उल्लेख असतो. आम्हालाही जिल्ह्याचा, आमच्या प्रेक्षकांचा गर्व आहेच. थोडा वेळ लागेल, पण आम्ही नावाचा बदल नक्कीच करू, निश्चिंत राहा. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पक्षातून झालेला विरोध, स्वकीयांनी सोडलेली साथ, वैयक्तिक टीका असं सगळं सोसून मोनिका राजळे तिसऱ्यांदा विजयी झाल्या, त्याही अगदी दिमाखात. या मतदारसंघात यंदा अनेक नवीन मुद्दे प्रचारात आणले गेले. जातीचा रंग देण्यात आला, पातळी सोडून टीकाही करण्यात आली. काही गावात तर दादागिरीची भाषाही झाली. उमेदवारांना प्रचारात अडवणूक करण्याचे प्रकारही घडले. मात्र एवढं सगळं होऊनही मोनिका राजळे संयमी दिसल्या. स्वर्गीय राजीव राजळे, ज्येष्ठ नेते आप्पासाहेब राजळे यांचा सुसंस्कृत वारसा त्यांनी जपला. पंकजा मुंडे विखे यांची मोलाची साथ त्यांना शेवटपर्यंत राहिली. राजळेंचा त्यांच्या कामावर विश्वास होता, लाडक्या बहिणींवर विश्वास होता आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या आपल्या हितचिंतकांवर विश्वास होता. हाच विश्वास निकालानंतर त्यांच्या पदरात पडलेला दिसला. शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे दुसऱ्या स्थानी, तर निवडणुकीपूर्वी प्रचंड आत्मविश्वास असलेले अपक्ष उभे राहिलेले चंद्रशेखर घुले थेट तिसऱ्या स्थानी फेकले गेले. हर्षदा काकडे अपेक्षेप्रमाणे दहा वीस हजारांच्या आसपासच राहिल्या. महाविकास आघाडीच्या प्रताप ढाकणे यांना त्यांचा अति आत्मविश्वास यावेळी पुन्हा नडला. सलग तिसऱ्या पंचवार्षिकमध्ये त्यांना पराभव पाहावा लागला. रोहित पवारांच्या प्रचार यंत्रणेवर त्यांनी प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवला आणि घात झाला असंही बोललं गेलं.
मराठा मतांची विभागणी व एक गठ्ठा ओबीसीची साथ अशी बेरीज त्यांनी जुळवली खरी, मात्र हातचा चुकला आणि गणितही चुकलं. ढाकणेंना शेवगाव तालुक्याने सपशेल नाकारलं. लोकसभेला या तालुक्यात दिसलेली लंकेंची जादू विधानसभेला मात्र दिसली नाही. घुलेंचेही तसेच झाले. राजकीय धरसोड करण्याची त्यांची वृत्ती मतदारांनी नाकारली. जे त्यांच्या प्रचारात दिसत होते त्यांनी साथ दिली नाही असंही आकडेवारीवरून स्पष्ट झालं. त्यांच्या प्रचारात दिसणारे नेते एकीकडे आणि कार्यकर्ते दुसरीकडे होते. मात्र घुलेंना ते शेवटपर्यंत समजलेच नाही. अनेकांच्या दुटप्पीपणाने झोल झाला. काकडेंनीही आत्मपरीक्षण करावे असा सल्ला मतदारांनी मतदानानंतर दिला. केवळ एका जिल्हा परिषद गटात काम करून विधानसभा लढवता येत नाही हे पुन्हा एकदा दिसले. पराभूत तिन्ही उमेदवारांमध्ये एक मुद्दा कॉमन दिसला, ती म्हणजे फक्त निवडणुकीपुरती राबवलेली यंत्रणा. त्या उलट राजळेंनी गेल्या पाच वर्षापासून सातत्याने मतदारांशी संपर्क ठेवला. विकास कामे, लाडकी बहीण योजनेचा प्रचार, गावागावात जमविलेले सच्चे कार्यकर्ते या राजळेंच्या जेमाच्या बाजू राहिल्या. एकीकडे सर्व विरोधक राजळेंवर वैयक्तिक टीका करत राहिले, मात्र राजळे फक्त विकासावर बोलत राहिल्या. राजळेंबाबत वाढत गेलेली सहानुभूती मतदारांनी मतदानातून दाखवली. लाडकी बहिणींच्या लाटेने राजळेंना उचलून धरले. पाथर्डीमध्ये आमदार पंकजा मुंडे व प्रीतम मुंडे यांचा प्रभाव व शेवगावमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घेतलेली सभा राजळेंना विजयाच्या जवळ घेऊन गेली. शेवगाव तालुक्यातील नातेवाईकांच्या जाळ्यानेही राजळेंना अलगद झेलले. तालुक्याच्या पूर्व भागात माजी आमदार आप्पासाहेब राजळे, स्वर्गीय राजीव राजळे यांच्या पूर्वीच्या ऋणानुबंधाने विजयाचे बंध अधिक घट्ट केल्याचे स्पष्ट झाले. लढत घासून होईल असे वातावरण विरोधकांनी सुरुवातीला निर्माण केले, मात्र तसे झाले नाही. आता तिसऱ्यांदा विजयी झालेल्या याच राजळेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यताही वाढली आहे. गेल्या वेळी फक्त चौदा हजारांचे लीड असलेल्या मोनिका राजळे यंदा बहुरंगी लढत होऊनही तब्बल एकोणीस हजार मतांनी जिंकल्या. या निवडणुकीने ढाकणे, घुले व काकडेंना आत्मपरीक्षण करायला लावले हे मात्र खरे. मित्रांनो, राजळेंच्या विजयाची आणखी काय कारणे आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.